Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. रोड सेफ्टी मंथ आणि जागतिक कॅन्सर दिवसाचं औचित्य साधून कार रॅलीचं आयोजन. ठाणे वाहतूक विभागाच्या वतीनं पालकांना हेल्मेटचं वाटप आणि ठाण्यात माघी गणेशोत्सवाची धूम. रोड सेफ्टी मंथ आणि जागतिक कॅन्सर दिवसाचं औचित्य साधून D Y R T O Navi Mumbai, Inner Wheel Club Navi Mumbai, Sangini Centurion District तीनशे चौदा आणि पिंक होलिक इंडिया यांच्या संयुक्त विद्यमानं पिंक रिव्होल्युशन कार रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. कॅन्सर अवेअरनेस, रोड सेफ्टी, स्वच्छ सुंदर नवी मुंबई, महिला सक्षमीकरण अशा विविध थीम घेऊन महिलांनी कारची सजावट केली होती. टू व्हीलर, महिला रिक्षाचालक, मोटार ड्रायव्हिंग स्कूल संघटना तसंच विविध महिला ग्रुप यामध्ये सहभागी झाले होते. याकरता Apollo Cancer Centre, Rotary Club New Bombay Seaside, Aryavarta Foundation, Mumbai Cancer Care Foundation यांच्या विशेष सहकार्य यावेळेला मिळालं. रॅली नवी मुंबईतील गजबजलेल्या ठिकाणाहून फिरवण्यात आली आणि रोड सेफ्टीची माहिती पत्रक देखील वाटप करण्यात आलं. रॅली यशस्वी करण्यासाठी R T O Hemangini Patil, cam ma'am, Ashish Dargude sir, Chandramohan Chintal, Prashant Shinde तसंच जयश्री शेलार, अजित कौर दिलोन यांनी विशेष परिश्रम घेतले. या कार रॅली फ्लॅग ऑफसाठी district vice president Prerna Raichur, doctor Satkashi Chatterjee, doctor Jessica Shah, Apollo Cancer Care Centre, Rotary Club of Seaside president Ram Pande, doctor Sanjay Goyal, Aryavarta Foundation यांची प्रमुख उपस्थिती होती. कीर्ती चौधरी आणि रिचा भार्गव यांनी जजिंग केलं. विजेत्यांना हेल्मेट, क्लब महिंद्रा हॉलिडेजचं कुपन तसंच अनुक्रमे रोख पारितोषिकं देखील देण्यात आली. ठाणे शहर वाहतूक विभाग सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून अनेकदा विविध सामाजिक उपक्रम वाहन चालकांना अनुसरून राबवते. अशातच ठाणे वाहतूक विभागानं आता पुन्हा एकदा एक अभिनव उपक्रम राबवला आहे. ठाणे वाहतूक विभागाच्या वतीनं वाहन चालवताना सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून ठाण्यातील नौपाडा परिसरातील शालेय विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना हेल्मेटचं वाटप करण्यात आलंय.
आपल्याकडे सुदैवाने नव्याण्णव टक्के लोक समोर बसणारे जे हेल्मेट घालतात, परंतु मागचा व्यक्ती अजूनही हेल्मेट घालत नाही. ही अतिशय दुर्दैवी बा बाब आहे आणि त्या अनुषंगाने लहान मुलांच्या साठी तर ही अतिशय मला वाटतं दुर्भाग्यवश गोष्ट आहे की लहान मुलं आपल्याला हेल्मेट घालताना दिसतच नाही. त्यामुळे I C I C I मंडळ, I C I C I लोंबार्डच्या मदतीने आम्ही हे हेल्मेटचं वाटप लहान मुलांकरता विशेष करता आम्ही विशेष करून आम्ही केलेलं आहे. त्यामुळे अतिशय स्तुत्य उपक्रम आहे आणि त्यांचा पूर्ण मनपूर्वक आभार.
साधारण किती लोकांना आपण आता हेल्मेट वाटप केलेलं आहे?
आतापर्यंत आम्ही साधारण नौपाड्याच्या युनिटच्या माध्यमाने जवळपास पाचशे पाचशे हेल्मेट वाटप केलेलं आहे.
सर, समोर.
त्याचबरोबर इतर युनिट्समध्ये सुद्धा ही प्रक्रिया अजून चालू आहे.
सर, पाठीमागे बसणाऱ्या माणसांना आता सक्ती करणार आहे का तुम्ही?
हा,
पाठीमागच्या माणसांना आता सक्ती करणार आहे का तुम्ही?
तशी तर सक्ती आहे, परंतु त्याचा सक्ती दोघांना आहे, परंतु त्याचा जोपर्यंत आपण पाठपुरावा करून लोकांमध्ये जनजागृती करणार नाही तोपर्यंत हे होणं शक्य नाही आणि आम्ही त्याचा ऑलरेडी चालू केलेलं आहे.
राज्यभरात माघी गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होताना दिसून येतोय. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ पारंपरिक वाद्यांच्या माध्यमातून आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन करताना पाहायला मिळत आहेत. गणेश चतुर्थीप्रमाणेच माघी गणेशोत्सवाला देखील मोठा उत्साह तरुणाईमध्ये वाढताना दिसतोय. ठाण्यातील लुईसवाडी येथील रंगीला मित्र मंडळाच्या वतीनं माघी गणेशोत्सव साजरा करण्यात येत असून मंडळातील सर्व सदस्यांच्या वतीनं आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन हे पारंपरिक वाद्यांच्या माध्यमातून करण्यात आलं. धर्मवीर आनंद दिघे यांनी सांगितल्याप्रमाणे उत्सव एकत्रित साजरी करण्याची परंपरा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढे घेऊन जाताना दिसत आहेत. रंगीला मित्र मंडळाचा पाचवं वर्ष असून या मंडळामार्फत सर्व धर्मातील लोक एकत्र येत धार्मिक विधी करत गणेशोत्सव साजरा करतात. त्याचप्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रम आणि समाज उपयोगी शिबिराच्या माध्यमातून गणेशोत्सव साजरा केला जातो, अशी प्रतिक्रिया माजी महापौर स्थानिक नगरसेवक अशोक वैती यांनी दिली.
सर, गणेश चतुर्थीप्रमाणे माघी गणेशोत्सव देखील महाराष्ट्रामध्ये सर्वच ठिकाणी आयोजित केला जातो. याही वर्षी रंगीला मित्रमंडळामार्फत हा गणेशोत्सव साजरा करण्यात येतोय. आज आगमन मिरवणूक आहे, काय सांगाल?
रंगीला मित्र मंडळतर्फे यावर्षी देखील गणेश उत्सव, माघी गणेश उत्सव साजरा केला जातोय. गेल्या पाच वर्षापासून हा उत्सव साजरा केला जातो. या उत्सवामध्ये सर्व धार्मिक विधी असतात आणि सांस्कृतिक कार्यक्रम अशा प्रकारचा एक चांगला मंडळाच्या वतीने कार्यक्रम दिला जातो. विभागातले सर्व समाजातील लोक एकत्र येऊन हा उत्सवाचं दर्शन असेल, उत्सव साजरा करण्यासंदर्भात असेल, एकत्र येतात. जर धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेली परंपरा आहे ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी देखील कायमस्वरूपी ती पुढे नेण्याचा प्रयत्न केलेला आणि यशस्वीपणे पुढे गेलेली आहे. आपण पाहिलं असेल की कोरोना काळामध्ये मध्ये देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी काय आदेश काढले होते, जे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, जे धार्मिक कार्यक्रम आहेत ते सर्वांचं पालन करून आपण हा उत्सव साजरा करावा असे प्रकारचे आदेश दिले होते. वाद्य देखील असेल, जे वाद्य लोकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही हे लक्षात घेऊन वाद्य वाजवावे. मग ते कुठलंही असो, आपलं धार्मिक ढोल ताशे आहे किंवा मग भजन मंडळीचं असेल, मृदुंग टाळ वगैरे, किंवा मग ब्रास बँड असेल, बँजो असेल, असे अनेक वाद्य एकनाथ शिंदे साहेबांनी नियमानुसार करा आणि लोकांना कुठलाही त्रास होणार नाही अशा प्रकारच्या सूचना दिल्या होत्या. आणि त्या सूचनेप्रमाणे या विभागात देखील शिंदे साहेबांचं फार लक्ष असतं. छोटे छोटे कार्यक्रम असो, धार्मिक असो किंवा कोणताही असो, त्याच्यामध्ये त्यांचा सहभाग नेहमी असतो. कधी आता थोडासा त्यांना बिझी असतात, पण नक्की विचारपूस माझ्याकडे असेल किंवा इतरांकडे असेल ती केली जाते. सुद्धा देखील आहेत किंवा मंडळाचे सर्व सदस्य आहेत यांच्या आपण पाहिलं असेल की एक चांगला उत्सव मगाशी सांगितलं साजरा होत असतो. त्यांना सर्व मंडळाला शुभेच्छा देतो आणि चांगल्या प्रकारे हा उत्सव साजरा करतो अशा प्रकारच्या अपेक्षा व्यक्त करतो. आणि गणराया चरणी सर्व विभागातील नागरिकांना एक चांगलं उदंड आयुष्य आणि चांगले निरोगी आयुष्य देवो अशा प्रकारच्या शुभेच्छा. पण.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत मालमत्ता करावरील शंभर टक्के व्याज माफ. तसेच एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पंच्याहत्तर टक्के व्याज माफ. त्याचप्रमाणे सोळा जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पन्नास टक्के व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. एटीएम, डेबिट, क्रेडिट कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी साडेदहा ते दुपारी दीड वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या property tax dot Thane city dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
ठाणे महापालिका क्षेत्रात प्रभाग समितीनिहाय तात्पुरते बॅनर्स आणि पोस्टर लावण्याचं धोरण निश्चित करण्यात आले. त्यानुसार तात्पुरते बॅनर, पोस्टर लावण्यासाठी एकूण दोनशे चार जागा ठरवण्यात आल्या आहेत. पालिकेची ऑनलाईन परवानगी घेऊन त्यानुसार भाडं भरल्यावर या जागांवर तीन दिवसांपर्यंत पोस्टर, बॅनर लावण्याची परवानगी मिळणार आहे. नगरविकास विभागाच्या शासन निर्णय याचिका तीन हजार सतरा प्रक्रमांक एकशे तीस बावीस चौदा दहा दोन हजार बावीसच्या नुसार पालिका क्षेत्रामध्ये होर्डिंग्स, फ्लेक्स, बॅनर्स, पोस्टर्स लावण्यासाठी जागा निश्चित करण्याचे निर्देश राज्य सरकारनं दिले होते. त्यानुसार पालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी दिलेल्या निर्देशानुसार ठाणे महापालिकेनं होर्डिंग्स, फ्लेक्स, बॅनर्स, पोस्टर्स इत्यादी प्रकारच्या तात्पुरत्या जाहिराती लावण्यासाठी जागा निश्चित केल्या आहेत. त्यासाठी पोर्टल तयार केलं आहे. या प्रकारच्या जाहिरातींवर लावण्यासाठी क्यू आर कोड उपलब्ध होतील अशी व्यवस्था केली असल्याची माहिती उपायुक्त महेश सागर यांनी दिली. ही एक एक खिडकी योजना असून परवानगी घेण्यासाठी पालिकेच्या कोणत्याही कार्यालयात जाण्याची आवश्यकता नाही. ऑनलाईन पद्धतीनंच ही परवानगी दिली जाणार आहे, असंही महेश सागर यांनी सांगितलं. अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण विभाग, जाहिरात विभाग आणि सर्व प्रभाग समितींचे सहाय्यक आयुक्तांनी प्रभाग समितीनिहाय तात्पुरते फलक लावण्यासाठी जागा निश्चित केल्या आहेत. त्यात माजिवडा मानपाडा बावन्न, लोकमान्य नगर सावरकर नगर एकोणीस, वर्तकनगर सहा, कळवा पाच, वागळे एकोणीस, मुंब्रा पाच, उथळसर पंधरा, दिवा चाळीस, नौपाडा बावीस, कोपरी एकवीस अशा एकूण दोनशे चार जागा निश्चित करण्यात आल्या आहेत.
वाहतूक नियमांचं उल्लंघन करून ई चलन न भरण्याची प्रकरणांची जिल्ह्यातील वाहतूक शाखेकडे आकडेवारी समोर आली आहे. जानेवारी दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसमध्ये एकूण पंचवीस लाख एकाहत्तर हजार सत्याऐंशी प्रकरणं प्रलंबित आहेत, तर एकशे एकोणसत्तर कोटी अठ्ठ्याण्णव लाख पंधरा हजार सहाशे ऐंशी रुपये प्रलंबित रक्कम आहे. सिग्नल मोडणं, जलदगतीनं वाहन चालवणं, रिक्षाचालकांनी पुढील सीटवर प्रवाशांची वाहतूक करणं, मोबाईलवर बोलणं, सीट बेल्ट न लावता कार चालवणं ही प्रकरणं अधिक असल्याची माहिती सूर्यवंशी यांनी दिली. प्रत्येक वर्षाला चार लोक अदालती आयोजित करणं अनिवार्य असल्याचं त्यांनी सांगितलं. लोक अदालतीतील प्रकरणं आल्यानंतर चालकांना दिलासा मिळेल असं त्यांनी सांगितलं. सिग्नल मोडणं, जलद गतीनं वाहन चालवणं, रेसिंग करणं, हेल्मेट न वापरणं, क्षमतेपेक्षा अधिक सामानाची वाहतूक करणं यामध्ये ठाणेकर पुढे आहेत. अठरा वर्षाखालील मुलांनी परवानगी आणि परमिटशिवाय वाहन चालवणं, उलट्या दिशेनं वाहन चालवणं याचं प्रमाण देखील ठाण्यात खूप जास्त आहे. वाहन चालवताना मोबाईलवर बोलणं, रिक्षाचालकांनी पुढील सीटवरून प्रवाशांची वाहतूक करण्याची संख्या देखील जास्त आहे. चारचाकी वाहनाला काळ्या रंगाच्या काचा लावणं, फॅन्सी नंबर लावणं, लेन कटिंगचं प्रमाण ठाण्यात जास्त आहे. सिग्नल मोडणं, जलद गतीनं वाहन चालवणं, रिक्षाचालकांनी पुढील सीटवरून प्रवाशांची वाहतूक करणं, मोबाईलवर बोलणं, सीटबेल्ट न लावता कार चालवणं असे प्रकार ठाणे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर घडत आहेत. त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रशासन प्रयत्न करत आहे. ठाण्यातील वाढती गुन्हेगारी ताबडतोब रोखा. पुण्याप्रमाणेच ठाण्यातही मोकाट असलेल्या गुंडांची परेड घ्या. उद्या काही झालं तर जबाबदारी आपली असेल, असा सूचक इशारा ठाकरे गटाचे खासदार राजन विचारे यांनी ठाणे शहर पोलीस सहआयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण यांची भेट घेऊन दिला आहे. तसंच पोलीस ठाण्यात झालेला गोळीबार आणि ठाण्यातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बंगल्याशेजारी शाळकरी मुलावर हल्ला झाल्याच्या घटनेचीही आठवण यावेळेला खासदार राजन विचारे यांनी करून दिली आहे. वाढत्या गुन्हेगारीला रोखण्यासाठी कडक पावलं उचलण्यासाठी ठाकरे गटाच्या शिष्टमंडळानं खासदार विचारे यांच्यासह पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांची भेट घेऊन निवेदन देण्यासाठी गेले होते. मात्र ते नसल्यानं सहपोलीस आयुक्त चव्हाण यांची भेट घेत त्यांच्याकडे मागणी केली आहे. यावेळेला दिलेल्या निवेदनात सध्या ठाणे शहरात गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय. घटनाबाह्य सरकारकडून वाढत्या गुन्हेगारीला चालना मिळते की काय असं आता वाटायला लागलंय. तेव्हापासून हे सरकार सत्तेत आलंय. या ठाणे जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय. हे सरकार सत्तेत आल्यापासून सूडबुद्धीनं कारवाई करणं, कार्यकर्त्यांवर खोट्या केसेस दाखल करून गंभीर गुन्हे दाखल करणं, शाखा बळकावणं, पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना धमक्या देणं हे प्रमाण वाढलंय. खास करून मुख्यमंत्र्यांचा जिल्हा असलेल्या ठाणे शहरात या गोष्टी राजरोसपणे चालू आहेत असंही त्यांनी म्हटलंय.
टी जे एस बी सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन करा वीज बिलावर बचत. आकर्षक व्याजदर, चौऱ्याऐंशी महिने परतफेड कालावधी, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा. अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा. One eight zero zero two two three four double six आणि one eight zero zero two double six three four six six.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. रोड सेफ्टी मंथ आणि जागतिक कॅन्सर दिवसाचं औचित्य साधून कार रॅलीचं आयोजन. ठाणे वाहतूक विभागाच्या वतीनं पालकांना हेल्मेटचं वाटप आणि ठाण्यात माघी गणेशोत्सवाची धूम. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्श नगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळाच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.